नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवायसी ही सुरू झालेली आहे. परंतु तुम्ही केवायसी करता तर केवायसी करताना तुम्हाला थोडीशी सावधानता बाळगायची आहे, कारण तुम्ही ई केवायसी करण्यासाठी जी वेबसाईट ओपन करता तर ती चुकीची नाही किंवा फ्रॉड तर वेबसाईट नाही ना, तर याचं लक्ष द्यायचं आपलं काम आहे. कारण तुम्ही जर चुकीच्या वेबसाईटवरती तुमची माहिती भरली तर तुमचा डाटा चोरी केला जाऊ शकतो, तुमचा आधार किंवा तुमची गोपनीय माहिती ही चुकीच्या ठिकाणी जाऊ शकते. त्यासाठी आपल्याला ई केवायसी करत असताना आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in याच वेबसाईटवरती येऊन तुम्हाला ई केवायसी करायची आहेत आणि या वेबसाईटचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहेत. आता तुम्ही ladkibahin.maharashtra.gov.in असे जरी वेबसाईट सर्च केले तरी सुद्धा काही वेळेस तुमच्यासमोर दुसऱ्या चुकीच्या वेबसाईट ओपन होतात, फ्रॉड वेबसाईट ओपन होतात, तर त्या ठिकाणी आपल्याला आपली माहिती भरायची नाहीत. ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही सर्च केली आणि ती वेबसाईट जर तुम्हाला अशा प्रकारे दिसत असेल, तुमच्यासमोर आता मी दाखवत आहे, तर अशा प्रकारे ती वेबसाईट तुम्हाला दिसत असेल तरच तुम्हाला त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला एक बॅनर दिसतो आणि त्या बॅनरवरती सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्यासाठी येथे क्लिक करा, तर अशाच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही हा बॅनर व्यवस्थित बघू शकतात. अशा प्रकारे ही साईट आहे, अशा प्रकारे हा बॅनर आहे आणि याच बॅनरवरती तुम्हाला टच करून इथं तुम्हाला केवायसी करायची आहे. जर तुमच्यासमोर अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन झाली नाही तर तुम्हाला ई केवायसी करायची नाही, थोडं थांबायचं आहे. ई केवायसी करण्यासाठी घाई करायची नाही. तुम्हाला जर ही वेबसाईट सापडत असेल, तशी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा या वेबसाईटवरती डायरेक्ट येऊ शकतात. चुकीच्या वेबसाईटवरती क्लिक करू नका आणि जर तुम्हाला सापडतच नसेल किंवा तुम्हाला जमत नसेल तर घाई करू नका, चुकीची माहिती देखील भरू नका. तुम्ही जवळच्या सीएससी सेंटरवरती जा, आपले सरकार सेवा केंद्रावरती जा, ऑनलाईन कॅफेमध्ये जा आणि तिथं जाऊन तुमची लाडकी बहीण योजनेची केवायसी करा. चुकीची माहिती भरली तर तुमची लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये येणारे बंद होणार. तसेच तुम्ही जर दुसऱ्या चुकीच्या फ्रॉड लिंकवरती जरी क्लिक केलं तर तुमची गोपनीय माहिती चोरी होऊ शकते, तुमचा डाटा चोरी होऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला माहीत असेल तरच आपण ई केवायसी घरी करा आणि जर माहीत नसेल तर जवळच्या सीएससी सेंटर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही ई केवायसी करू शकता. तसेच मित्रांनो, माझं सांगणं आहे तुम्ही ई केवायसी करण्यासाठी घाई करू नका, कारण अजूनपर्यंत या वेबसाईटचं कामं चालू आहेत, यामध्ये काही बदल होऊ शकतात, तर त्याच्यासाठी आपल्याला ई केवायसी करण्यासाठी घाई करायची नाही. आपल्याकडं पूर्ण 2 महिने आहेत ई केवायसी करण्यासाठी, आपण 2 महिन्यापर्यंत कधीही ई केवायसी करू शकता. ज्यावेळेस वेबसाईट ही सुरळीत चालू होईल त्यावेळेस तुम्हाला ई केवायसी करायची आहे. ई केवायसी करण्यासाठी लाडकी बहीण योजनेची साईट ही व्यवस्थित सुरळीत चालू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती नक्की व्हिडिओ येणार आहेत. आपण अजूनपर्यंत व्हिडिओ बनवलेला नाहीत कारण ही वेबसाईट व्यवस्थित चालू झालेली नाहीत. ज्यावेळेस वेबसाईट सुरळीत चालू होईल तर त्यावेळेस लाडकी बहीण योजनेची ई केवायसी कशी करायची आहे एकदम अतिशय सोप्या आणि साध्या भाषेत सांगणार आहेत, कशा पद्धतीने आपल्याला ई केवायसी करायची आहे. तर आपल्या चॅनलवरती वेबसाईट सुरळीत झाल्यानंतर लवकरच व्हिडिओ येणार आहे, तोपर्यंत तुम्ही थोडंसं सावधान राहा.
चुकीच्या वेबसाईटवरती क्लिक करू नका, चुकीच्या वेबसाईटवरती आपली माहिती भरू नका, कारण आपला डाटा चोरी होऊ शकतो. तर एवढी दक्षता आपल्याला बाळगायची आहे. आणि तुम्हाला जर केवायसी करायचीच असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवरती क्लिक करू शकतात आणि या वेबसाईटवरती येऊ शकतात ladkibahin.maharashtra.gov.in आणि इथं आल्यानंतर तुम्ही ekyc करू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण तुमच्यासाठी असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया असेच एक नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.